स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचे अकोले तालुक्यातील युवा नेते मारुती मेंगाळ यांचा साखरपुडा नुकताच पार पडला. अकोले तालुक्यातील पिंपळगाव नाकविंदा गावचे मारुती मेंगाळ यांचा तालुक्यातीलच बहिरवाडी येथील सुवर्णा रामभाऊ पथवे हिच्याबरोबर साखरपुडा संपन्न झाला. दोघंही गरीब कुटुंबातील आहेत. या कार्यक्रमासाठी अकोलेतील माकपचे नेते अजित नवले, भाजपचे नेते अशोक भांगरे, किरण लहामटे आणि विनोद हांडे तसेच मारुती काळे, विकास बोराडे आणि सर्व राजकीय पक्षातील कार्यकर्ते, संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. विद्यार्थी संघटना चळवळीचे युवा नेते म्हणून मारुती मेंगाळ हे तीन चार वर्षापासून विद्यार्थी चळवळ असेल किंवा युवकांचे प्रश्न यासाठी आंदोलन करून न्याय मिळवून देत असतात. मात्र आता मारुती मेंगाळ विवाहबंधनात अडकल्यानं चळवळी आणि आंदोलनासाठी किती वेळ देतील याकडं युवा वर्गाचं लक्ष लागलंय.
गेले तीन चार वर्षे मी अकोले तालुक्यामध्ये एस एफ I या विद्यार्थी संघटनेच्या वतीने तालुक्यात विद्यार्थ्यांचं नेतृत्व करतोय. ज्या ज्या ठिकाणी गेले तीन चार वर्षामध्ये विद्यार्थ्यांवर अन्याय झाला, या सगळ्या अन्यायाच्या विरोधात मी आजपर्यंत सातत्याने आणि आग अग्रभागी राहून एकदम आक्रमक लढ या ठिकाणी घेतलेत आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक अशी उदाहरणं आहेत की ज्या विद्यार्थ्यांना मी न्याय पण मिळवून देऊ शकलोय. हे खरं आहे की आज मी या विवाहाच्या बंधनात अडकतोय. यापुढे मी असं ज्या गतीने तीन चार वर्षामध्ये तालुक्याचे नेतृत्व करत होतो असंच काम मी यापुढे करेल अशी थोडी शंका वाटते. यापुढे जे मी आजपर्यंत ज्या ताकदीनं काटकसरीपणाने या तालुक्याचे नेतृत्व करतोय असं कदाचित मला फारसा वेळ भेटणार नाही आणि त्यामुळे या विद्यार्थी चळवळीकडं आणि एकूण पार्टीच्या कम्युनिस्ट पार्टीच्या चळवळीकडे नक्कीच त्याच्यामध्ये खंड पडेल. हे जे चाललंय मी फारसं वेळ वगैरे काढून जसं शक्य होईल त्या पद्धतीने मी विद्यार्थ्यांच्या पाठीमागे या तालुक्यामध्ये खंबीरपणाने उभं आहे आणि सगळं चळवळ करत असताना इतर काय मान्यवर आहे हे सर्व मला मार्गदर्शन करता डॉक्टर नवले सारखे आहेत. हे सगळे कम्युनिस्ट चळवळीचे जे सगळे रा गाव पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत सर्व जे नेते मंडळी आहे ते आजपर्यंत सातत्याने माझ्या पाठीमागे उभे राहिले. ते सगळ्या त्यांच्याच आशीर्वादामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी खरं तर गेले तीन वर्ष या तालुक्यात एक चळवळीच्या माध्यमातून एक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन मी एक चांगले नेतृत्व करू शकलो. पण हे खरं आहे की म्हणजे माझ्या ठिकाणी जर दुसरा कोणी पण व्यक्ती जर असला तर ते फारसं विवाहाच्या बंधनात अडकल्यानंतर त्याला या सगळ्या गोष्टी करता येतील असं शक्य नाही. त्याच्यामुळे मी आजच्या या साखरपुड्याच्या साक्षीनं असं सांगू इच्छितो की मी आजपर्यंत ज्या गतीने ज्या उमेदीने जे काम करत होतो चळवळीचं हे नक्कीच कुठेतरी त्याला खंड पडेल आणि कमी कमतरता पण त्याच्यामध्ये भासून येईल.
असो, मारुती मेंगाळ आणि सुवर्णा पथवे या होणाऱ्या नवदाम्पत्याला भावी आयुष्यासाठी भरभराटीच्या शुभेच्छा. सी चोवीस ताससाठी गणेश आवारी, अकोले.